गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये आज महाविकास आघाडीचे उमेदवार तथा शरदचंद्र पवार पक्षाचे तुतारी चिन्हाचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये शहरातून शक्ती प्रदर्शन करत पदयात्रा काढण्यात आली. यावेळी छत्रपती शाहू महाराज पुतळ्यापासून या पदयात्रेला सुरुवात झाली. तिथून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा गांधी पुतळा मार्गे गावभाग व शहर परिसरातून ही पदयात्रा काढण्यात आली. यावेळी रामकृष्ण हरी, वाजवा तुतारीच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच प्रत्येक महाविकास आघाडीच्या व नागरिकांच्या हातामध्ये तुतारी चिन्ह, काँग्रेसचे झेंडे, राष्ट्रवादीचे झेंडे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे झेंडे देऊन नागरिकांनी पदयात्रा केली. महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातील सर्वच उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा आणि महाराष्ट्राचा कायापालट करा व विकास करा, असं आवाहन महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. ही पदयात्रा येत असताना नागरिकांनी फुलांचा वर्षाव करून उमेदवार मदन कारंडे यांचं जंगी स्वागत केलं. तसेच त्यांचं औक्षण करण्यात आलं. आज शेवटच्या दिवशी पदयात्रा काढण्यात आली. आज प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. आता रात्रीचा खेळ चाले 2 दिवस या अनुषंगाने घर टू घर जाऊन उमेदवार आता प्रचार करणार आहेत. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.